सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आषाढी एकादशी बुधवारी आहे. आषाढी एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. गीतेचा पंधरावा अध्याय वाचन करा. गीतेची पंधरा नावे वाचा. त्याचबरोबर पांडुरंगांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर श्रीसुक्त, पुरुषसुक्त, एक वेळा अथर्व शीर्ष या पद्धतीने तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर तुळशीची माळा अर्पण करा. तर तुळशीपत्राची आज आपण सेवा पाहणार आहोत की जी बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला करायची आहे. तर मी यापूर्वी विष्णू सहस्त्रनामावली संपूर्ण आपल्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे. तर विष्णू सहस्त्रनामावलीचं तुम्हाला या आषाढी एकादशीला पठण करायचं आहे. त्यासाठी आ एकादशीला तुळशीला स्पर्श करत नाहीत. आधीच एक दिवस पू एका दिवशी म्हणजे एक दिवस आधीच तुम्ही तुळशीपत्र आणून ठेवा किंवा विकतही मिळतात. तर तुळशीपत्र एक हजार एक तुळशीपत्र मिळाली तर अतिशय उत्तम, नसतील तर एक, अकरा, एक्कावन्न, एकशे एक, एकशे आठ तुमच्याकडे जेवढी तुळशीपत्र असतील तेवढ्या तुळशीपत्रांवर ही तुम्हाला सेवा करायची आहे. तर आपल्या घरात तुळस ही असतेच, तर तुळशीची त्या दिवशी तुम्हाला षोडोपचारी पूजा करायची आहे. त्यानंतर तुळशीला स्पर्श न करता ही पूजा करायची आहे. तुळशीपत्र अर्पण कशी करायची, तर बाळकृष्णांची मूर्ती जी आपल्या देवाऱ्यात असेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती एक एक हजार एक नावं घ्यायची आहेत. प्रत्येक वेळेस सेपरेट तुळशीपत्र अर्पण करा. तुमच्याकडं नसेल तर एकच तुळशीपत्र हातात ठेवा, संपूर्ण एक हजार एक नामावली म्हणा व त्यानंतर श्रीकृष्णांच्या चरणांवरती तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामावली खूप मोठी आहे, वाचायला फार वेळ जातो, त्यामुळे शक्यतो ही सेवा सकाळची लवकर उठून करा. ज्यांना खूप धावपळ आहे की शक्य नाही एकशे आठ नामावली घेणं, त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्रांचा जप करून तुळशी अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर व्यंकटेश स्तोत्राचं संस्कृतमधलं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, व्यंकटेश स्तोत्राचं एकदा वाचन करा, अकरा वेळा वाचन करा. तर ज्यांना संस्कृत नसेल वाचायचं त्यांना प्राकृतमधलं पण आहे, पण ते थोडंसं मोठं आहे, त्यालाही वाचायला वेळ जातो, त्यामुळे संस्कृतमधलं छोटंसं आहे, पटकन होऊन जातं व अकरा पाठही होतात. तर व्यंकटेश स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातलं वाचा. विष्णू सहस्त्रनामावली आणि विष्णू सहस्त्रनाम हे वेगळं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं एकदा वाचन करा की ज्यामुळे आपल्याकडून झालेल्या ज्या काही चुका असतात तर त्याची आपल्याला क्षमा मिळत असते. आपल्या घरात जर काही त्रास असेल, बाहेरची बाधा असेल तर त्या सगळ्याचा नायनाट करण्याची किंवा नष्ट करण्याची ताकद विष्णू सहस्त्रनामात आहे. त्यामुळे विष्णू सहस्त्रनामामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. घरात खूप पैसा आला म्हणजे ते घरात खूप आनंद असतो किंवा सुख समाधान असतं असं नाही, तर आहे या पगारात किंवा आहे या पैशात आपलं घर व्यवस्थित चालणं, घरातील प्रत्येक माणूस निरोगी असणं, आनंदी वातावरणात जगत असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
त्यामुळे येणारा पैसा, येणारी लक्ष्मी आपल्या घरात टिकावी यासाठी किंवा तिने नि निरंतर आपल्या घरात वास करावा, ती अतिशय चंचल आहे, त्यासाठी ही सेवा करा. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी तिथून कधीच जात नाही. त्यामुळे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आनंदाने वास करते. भगवान विष्णूंचा आणि शेषासनावर जो झोपलेला फोटो आहे तो तुमच्याकडे असेल तर त्या फोटोवर देखील सेवा करा, तो फोटो काढा, त्याचं पूजन करा. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं प्रत्येक एकादशीला वाचन करायला हवं हे मी यापूर्वीही सांगितलेलं आहे, कारण यामुळे प्रखर पितृदोष कमी होतो. जे कोणी पंचमहायज्ञ करत नसतील तर आपल्या चॅनेलवर व्हिडिओ आहे पंचमहायज्ञ कसा करावा, तर त्यांनी पंचमहायज्ञाची सुरुवात आषाढी एकादशीपासून सुद्धा करू शकता. आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे की काही ना काही ऋण फेडण्यासाठी जन्माला आलेलो आहोत, तर ते ऋण फेडण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. त्यामुळे पंचमहायज्ञ करा. एक शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष अशा ज्या एकादशी पडतात त्या एकादशींना संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. जसं आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे त्याच पद्धतीने वर्षातील प्रत्येक एकादशीला तिचं नाव वेगळं आहे, तिचं महत्त्व वेगळं आहे. त्यामुळे एकादशीला घरात कधीही मांसाहार होऊ नये याची काळजी घ्या व एकादशीला भगवान नारायणांची, विष्णूंची सेवा करा. यामुळे तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते व त्याचबरोबर घरात सुख, शांती, आनंद, समृद्धी, ऐश्वर लाभतं. त्यासाठी भगवान विष्णूंची ही सेवा करा व ती तुळशीपत्र रात्रभर त्या एकादशीच्या दिवशी जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी उपवास सोडता द्वादशीला, त्यानंतर जेव्हा आपण मूर्ती स्वच्छ करतो तेव्हा त्यातलं एक तुळशीपत्र आहे ते आपल्या घरात तुम्ही जिथे कुठे लक्ष्मी ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवा, तिजोरीत ठेवा, पर्समध्ये ठेवा, तुम्ही कुठे ठेवत असाल तिथे. बाकीचे आहेत ती निर्माल्यात सोडायची. तुमच्या जवळपास नदी असेल तर नदीत सोडायची आहेत, कुणाच्या शेतातही तुम्ही टाकू शकता, पण कचरा कुंडीत अजिबात निर्माल्य टाकायचं नाही. म्हणजे जी काही फुलं देवाची निघतात ती कचरा कुंडीत टाकायची नाहीत. यामुळे आपल्याकडून एक वेळ पा पुण्य न होता पापच होईल. त्यामुळे देवांची फुलं कुठेही अस्ताव्यस्त फेकायची नाहीत. तर ही सेवा करून पहा. तुळशी ही तुळशीप्रिया म्हणजे विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ही सेवा जरूर करा सर्वांनी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.